नमस्कार मंडळी, आणखीन एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार चोवीस वर्ष आता संपणार आहे आणि नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. तर नवीन वर्ष सुरू होण्याआधी घरात स्थापित करायच्या कुठल्या कुठल्या गोष्टी नवीन त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे आपल्या घरात सुखाची होईल बरसात. मंडळी, दोन हजार पंचवीसच्या या निमित्ताने आपल्या घरामध्ये किंवा नवीन वर्ष सुरू होण्याच्या अगोदर कोणत्या गोष्टी करायच्या आहेत हे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, काही वेळा आपल्याला असं जाणवतं की घरात काहीतरी नकारात्मक घडू लागलं आहे, ज्यामुळे घरातील वातावरण प्रदूषित झालं आहे. घरातील लोक उगीच चिडचिड करत आहेत किंवा बिझनेसमध्ये यश मिळत नाही किंवा कुठल्याही कामामध्ये यश मिळत नाही आहे, तेव्हा आपल्या घरात दोष निर्माण झाला आहे किंवा असू शकतो. जेव्हा एखादा ठिकाण बाधित असतं तिथे नकारात्मक घटना घडत असतात. अशा वेळी काही सकारात्मक गोष्टी, वस्तू यांचा योग्य प्रकारे प्रयोग केला तर नक्कीच फायदा होऊ शकतो. लवकरच दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष येणार आहे. सरत्या वर्षाला निरोप देणं आणि नव्या वर्षाच्या स्वागताला सगळेच लोक आतुर असतात. पण काही नकारात्मक भावना असलेले लोक मात्र नवे वर्ष ही वाईटच जाईल असे म्हणत म्हणत असतात. कारण नव्या वर्षात काही नवे घडेल अशी अपेक्षा त्यांना त्यांनी सोडलेली असते. अशा लोकांसाठी एक आशादायक गोष्ट आम्ही सांगणार आहोत, ज्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या घरातील वातावरण बदलेल. दोन हजार पंचवीसची सुरुवात होण्याआधी तुम्ही घरी काही वस्तू आणल्या तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. अशा कोणत्या वस्तू आहेत, तसेच त्या आणल्यानंतर काय त्या फ-, फायदा होईल ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे गणेशाची मूर्ती. श्री गणेश सर्वांचे सुखकारक करणार आहे, त्यामुळे कोणतीही अडचण बाप्पाला सांगितली तर ती पटकन सुटते. जर तुम्हालाही काही अडचण असतील तर प्रगतीत अडथळे येत असतील तर गणेशाची मूर्ती तुम्हाला घरातील देवघरात स्थापित करावी लागेल. मंगळवार हा गणपतीला समर्पित आहे. तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला गणपतीची मूर्ती घरी आणू शकता. असे केल्याने कुटुंबात सुखसमृद्धी प्राप्त होते. मंडळी, त्यानंतर मोरपीस. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून मोरपीस घरात ठेवणे खूप शुभ मानले जाते. नवीन वर्षाच्या खास प्रसंगी तुम्ही तुमच्या घरी मोराचे पिशे आणू शकता. वास्तूनुसार घराच्या मंदिरात पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला तुम्ही मोराचे पिशे ठेवू शकता. असे केल्याने कुटुंबात सकारात्मकता वाढते. त्यानंतर दक्षिणावर्ती शंख. घरामध्ये दक्षिणावर्ती शंख ठेवणे देखील वास्तूच्या दृष्टिकोनातून खूप शुभ मानले जाते. अशा स्थितीत नवीन वर्षात तुम्ही दक्षिणावर्ती शंख ही तुमच्या घरी आणू शकता, तुमच्या मंदिरामध्ये स्थापित करू शकता. असे केल्याने नवीन वर्ष तुमच्यासाठी सुख समृद्धीचे जाईल.
मंडळी, त्यानंतर कामधेनू गायीची मूर्ती. कामधेनू गायीची मूर्ती हिंदू धर्मातही खूप शुभ मानली जाते. तुम्ही नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कामधेनू गायीची मूर्ती तुमच्या घरी आणू शकता. यासोबतच नववर्षात किंवा नववर्षानिमित्त घरात हत्तीची मूर्ती देखील तुम्ही आणू शकता. त्याला खूप शुभ मानलं जातं. शुभ परिणामासाठी पांढऱ्या रंगाची हत्तीची मूर्ती देखील घरात ठेवू शकता. मंडळी, त्यानंतर आहे घोड्याची नाल. वास्तुशास्त्रात असे मानले जाते की जर तुम्ही तुमच्या घरात घोड्याचा नाल ठेवला तर नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते, तसेच ते घरी ठेवल्याने नशीब पलटते. वास्तूच्या दृष्टिकोनातून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावणे अधिक शुभ मानले जाते. मंडळी, तुम्ही जर जुन्या घरामध्ये जर गेलं तर तुम्हाला जुन्या घराच्या दरवाजा दिसेल की घोड्याची नाल हमखास लावलेली दिसेल. मंडळी, येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये या वस्तू तुम्ही करून बघा, नक्की तुमच्या जीवनामध्ये बदल घडणार. मंडळी, हा माहिती जर किंवा ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा. भेटूयात असेच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.